वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये आणि ड्रेस मटेरियल घातलेल्या बायकांनी जाऊ नये.
रामकृष्ण हरी. भिडे गुरुजींचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. खरं तर धर्मरक्षणाचं काम करणाऱ्या या माणसानी आपल्याला संस्कारक्षम पिढीला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. घरातली मोठी माणसं आपल्याला कानपिचक्या देतात, कानमंत्र सांगतात, म्हणून तो व्हिडिओ व्हायरल करून किंवा एडिट करून चुकीच्या पद्धतीनं त्यांची प्रतिमा मलिन करण्याचं काम जे लोक लाईक्स आणि कॉमेंटसाठी थोड्याशा करत आहेत ते त्यांनी थांबवावं. खरं तर प्रत्येक सणाचं एक महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीची जी काही वेशभूषा आहे ती तुम्ही करून त्याचं पावित्र्य जपावं असंच कदाचित गुरुजींना सांगायचं होतं. आणि जे लोक रील करण्यासाठी किंवा एखाद्या मालिकातून एखाद्या व्हिडिओसाठी लोक वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या पद्धतीची वेशभूषा करून हे नाटकीपणा करतात, त्याच्यावर त्यांनी फक्त खंत व्यक्त केली होती. ज्या अशा पद्धतीनं त्यांची प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न केला त्यांच्या प्रत्येक गोष्टीचा वेगळा अर्थ काढला जातो. ठीक आहे, काही गोष्टी असतीलही तशा, पण ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या आपण घेऊयात. आणि सवंग प्रसिद्धीसाठी हा व्हिडिओ जो व्हायरल होतोय तो थांबवा, त्यांची खंत लक्षात घ्या, धर्मरक्षणाची भावना लक्षात घ्या, इतकंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं.